नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नवरात्र निमित्त देवी मातेचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. नवरात्र महिन्यात येते घरात वर्षाने, बसवून पाटावर तिला आणिले हर्षाने. नवरात्र महिन्यात येते घरात वर्षाने, बसवून पाटावर तिला आणिले हर्षाने. तोरण बांधिले दाराला, तोरण बांधिले दाराला, शोभा वाढवाई घराची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माझ्या भवानी मातेला मान हळदी कुंकवाचा, भक्त येतील दाराला तुझा जोगवा मागाया. माझ्या भवानी मातेला मान हळदी कुंकवाचा, भक्त येतील दाराला तुझा जोगवा मागाया. ज्योत अखंड लावू ग, ज्योत अखंड लावू ग नऊ दिवसाची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माझ्या भवानी मातेला नाही कसा ग हेवा, नको मागन काही आता दे सुखाचा मज देवा. माझ्या भवानी मातेला नाही कसा ग हेवा, नको मागन काही आता दे सुखाचा मज देवा. पाहून आई तुला, पाहून आई तुला हौसा फिटली मनाची, शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची.
कशी
माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात लिंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची.